सांगलीच्या जत तालुक्यातल्या 42 गावांचा पाण्याचा प्रश्न आता चांगलाच पेटला आहे. पाणी देताय का कर्नाटकात पाठवताय ही भूमिका घेऊन दुष्काळी जतचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सांगलीमधून मुंबईकडे रवाना झाले. सांगलीच्या कृष्णा नदीतील पाणी कलश घेऊन तुकाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली दुष्काळग्रस्तांचे शिष्टमंडळ वर्षा बंगल्याकडे रवाना झाले. बुधवारी सकाळी शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर दाखल होणार आहेत आणि जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेट देणार नाहीत तोपर्यंत माघार घेणार नसल्याचे भूमिका तुकाराम महाराज यांनी स्पष्ट करत आणि या भेटीपर्यंत आपण अन्न पाणी त्याग करण्याची भूमिका देखील तुकाराम महाराजांनी जाहीर केली आहे.
साहेब, 2019मध्ये देखील माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब संघमध्ये आले होते. खासदारकी निवडणुकीत 64 गावांनी आम्ही बहिष्कार घातला होता. त्यावेळेस देखील असंच सांगितलं होतं की आज ह्या ठिकाणी तत्वता मान्यता देत आहे, मग एकच पाण्यासाठी किती वेळा तत्वता मान्यता मिळते, ह्याचंही न सुटणारं कोड आहे. आज तुम्ही आमच्याकडे जेव्हा लक्ष देतात, आम्ही ह्या ठिकाणी सांगत असताना आमची व्यथा, ह्याच्यापूर्वी आंदोलन झाले नाहीत का? भीक मागो आंदोलन झाले, उमदी ते संघ दे पायदिंडी झालेले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने मागणी केली आहे, पण पाणी देण्याचं नावच निघत नाही. तर हे दुर्भाग्याची गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे. आणि आता आमचा जो लढा आहे फक्त कोरोनाच्या काळामुळं मी जत तालुक्यामधली महाराष्ट्रातील पहिली खाजगी स्वरूपाची चारा छावणी मी जत तालुक्यामध्ये काढली होती साहेब, एकही रुपया कोणाचा घेतला नव्हता. तर त्यावेळेनंतर जत तालुक्यामध्ये 35 चारा छावण्या झाल्या, गव्हर्नमेंटचे पैसे खर्च होतात. त्यानंतर 108 टँकर जत तालुक्यामध्ये चालू होते, तब्बल 8 महिने टँकर चालू होते, किती मोठा खर्च आहे. एवढं सगळं असताना देखील त्यावेळेस पण देखील कलेक्टर साहेबांना मी भेटलो होतो, त्यांनाही विनंती केली होती की ह्या पद्धतीने पाणी येऊ शकते आणि ते पाणी द्या.
ही शेवटची आरपारची लढाई असणार आहे?
नाही, जवळपास ही आरपार लढाई आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वेळ उद्या सकाळपर्यंत नाही दिला तर आता मी पाणी घेतलेलं आहे. उद्याच्याला सकाळी मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर जवळपासून माननीय मुख्यमंत्री साहेब भेटत नाहीत, पाण्याचा कण किंवा अन्न खाणार नाही, तोवरपत्र माघारी मी येणार नाही. हा माझा ठाम निर्णय असेल आणि हे शेवट असेल. मी आता इथून निघाल्यानंतर पाणी देखील पिणार नाही, जेवण देखील करणार नाही. इथं कृष्णामाईच्या घाटावर जेवण करणार आणि तेच जवळपत्र माननीय मुख्यमंत्री साहेब सकारात्मक दृष्टीतून मार्ग काढत नाहीत तोवरपत्र अन्न नाही, पाणी नाही, काय नाही. 100 माणसासाठी एक माणसाचा बळी गेला तरी चालतोय, काही हरकत नाही, शास्त्र सांगतंय, त्याच अनुषंगाने आमचा लढा असेल.